तर हाय गाईज, बऱ्याच दिवसांनी तर आज आम्ही चाललो विसरट आहे तानसामध्ये आणि चाललो चिंबोऱ्यावर. आणि जो इकडे आलाय सी एन जी टाकाय रिक्षावाला आमचा. बऱ्याच दिवसांनी आज निघलो घराच्या बाहेर. आज आपलं श्रावण चालू आहे तरी पण यांच्या जोडीला व्हिडिओसाठी चाललो आहे उसाटा चिंबोऱ्यावर. तर बघू काय भेटतात त्या, नंतर भेटल्या तर नक्की दाखवायचा प्रयत्न करू. तब तक बने रही. गाईज आता आलोय शिरीष पडव आणि इकडं घ्यायला नाश्ता आणि जेवण कोणच नाही आलेलं, तर भेटू पुढं. शिरीष पाडा खेकडा एक नाही इथे दिसला आम्हाला एक बेडूक मामा. गाईज बघू शकता बेडूक मामा दिसला, बेडूक मामा. तिकडे एक हे एक आमचा आणि इकडे हे बेडूक मामा. या दगड्या दिसत्या आता चपली आठवण आली. तर गाईज बघू शकता आम्हाला भेटले तेवढे मासे पकडलेत आणि याच्यात बेलक बेल बेल बेलकड आणि
तिला चावली, आत्ता चावली ए- ए- एखाद्याने बघ.
हो रे,
चिंबोऱ्या मिक्स.
हा.
चावलेत ते मिठून.
हे.
आणि बघा गाईज
याच्यात ठेव, डब्यात ठेव ना मग तुला.
डब्यात चिंबोरी. मग आता वाजलं रात्रीचं दीड आणि अख्खी का मस्त धुका पडला बघा. इकडे तर दिसणार नाही कालोखात, पण याच्यात लाईटीच्या उजेडात बघा अख्खा मस्त धुका पडला इकडे. आणि पाऊस पडला आणि अख्खा पाणी खदूळ झाला. तर आता आमची फेरी चालली घरी. बघू शकता ठेम एकदम मस्त नॅचरल नॅचरल बघा मस्त की धुक्याचा पडला ठेम बघा, एक नंबर ठेम पडला ना धुक्याचा. तर चलो फायनली गाईज पोहोचलो घरी. तर वाजलं दोन, भेटलं थोडेसे तीन चार चिंबोरे भेटले आणि बाकीच्या मोठे मोठे खेकडा आणलं आणि चार पाच मले तर त्यांना दिलं. आधी चालत घरी. आपला तर हे श्रावण आपल्याकडे तो हिंडापुरती. तब तक मिलेंगे चाल अगले वीडियो में, तब तक बाय.